जुगाराचा नाद वाईट असं म्हटलं जातं. जुगार खेळू नका यासाठी जनजागृतीही केली जाते. पोलीस तर जुगाराविरोधात मोहिमा राबवतात, पण बीडमध्ये थोडं वेगळं घडलंय. एका पोलिसाला जुगाराचा असा काही नाद लागला की त्यानं सर्व काही गमावलं. कर्जबाजारी झाला. पैसे फेडायचे कसे असा प्रश्न त्याच्यासमोर होता. कायद्याच्या या रक्षकानंच मग कायदा मोडण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी चोर बनला. पण चोर तो चोरच, शेवटी कायद्याच्या कचाट्यात तो अडकला. त्याच्या चौकशीत त्यानं धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. कायद्याच्या रक्षकानंच कायदा मोडल्याची घटना बीडमध्ये घडली आहे. कर्जबाजारी झालेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक थेट चोर बनला. धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. ड्रीम इलेव्हन आणि रमी ॲपसारख्या ऑनलाईन गेममध्ये तो गुंतला होता. त्याचा नाद त्याला लागला होता. त्यात त्यानं मोठ्या प्रमाणात पैसे लावले होते, पण ते पैसे त्याचे बुडाले. ऑनलाईन गेम खेळण्यासाठी त्यानं कर्ज घेतलं होतं, पण पैसे बुडाल्यानं कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न त्याच्यासमोर होता. त्यामुळं त्यानं त्यातूनच चोरीचा मार्ग निवडला. विशेष म्हणजे या पोलिसानं याआधीही चोरी केली होती. तो प्रकार समोर आल्यानंतर त्याला निलंबितही करण्यात आलं होतं. अमित मधुकर सुतार असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. तो बीड पोलीस दलात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होता. 2024मध्ये इन्व्हर्टरसाठी लागणाऱ्या 10 बॅटऱ्या त्यानं चोरल्या होत्या. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. विशेष म्हणजे त्यानं ही चोरी थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातूनच केली होती. या घटनेला वर्ष उलट नाही तोपर्यंत सुतारनं पुन्हा चोरीचा कारनामा केला आहे. सुतार जुगारात मोठ्या प्रमाणात पैसे हरला होता. त्यानं ते पैसे कर्ज म्हणून घेतले होते. ते फेडण्यासाठी त्यानं परत चोरीचा मार्ग अवलंबला. त्यानं 2 साथीदारांना सोबत घेतलं. त्यांच्या मदतीनं त्यानं 1-2 नाही तर 7 दुचाकींची चोरी केली. पोलीस या चोरीचा तपास करताना या पोलिसांपर्यंत पोहोचली. शेवटी सुतारला अटक करण्यात आली. त्यानं ही दुचाकी चोरल्याचं कबूल केलं. बॅटरी चोरी प्रकरणी तो निलंबित आहे. त्यानंतर तो जामिनावर सुटलाय. पण जुगार, दारू आणि गेम्समध्ये अडकलेला हा पोलीस कर्मचारी पैशासाठी काहीही करण्यास तयार झाल्याचं समोर आलंय.